घेतली. मी स्वतः लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहे आणि मला तिकीट द्यावं अशी मागणीच त्यांनी केलेली आहे. कसा बघता तुम्ही याकडे?
मी तिकीट देणारा कोण? शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि माननीय संजय राऊत साहेब हे तिकीट. मी कोण देणार? मी एक कार्यकर्ता आहे. वरिष्ठ नेता जरी असलो तर मी एक कार्यकर्ता.
त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याचकडे त्या तिकिटाची मागणी केली आहे.
ठीक आहे, जर त्यांना योग्य वाटलं माननीय उद्धवजींना तर ते त्यांना देतील, काय हरकत
त्यांनी
स्तंभपूजनाला तुम्ही तुम्ही त्यांना बोलवलं नाही, हा योग्य नाही असं थेट त्यांनी असं म्हटलंय.
नाही. त्याचं कारण असं आहे की त्या जागेवर अनेकांचा डोळा होता आणि ते काही करतील म्हणून आम्ही मुहूर्त पाहून त्या दिवशी, आणि ते मुहूर्त ते होता म्हणून स्तंभपूजन केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही फोन केला त्यावेळेस ते उद्धव साहेबांच्या बरोबर होते, म्हणून उद्धव साहेबांच्या बरोबर असल्यानंतर मग तिथून कशाला परत बोलवायचं?
राज्यातलं
पण त्यांचं असं म्हणणं आहे की मला सातत्यानं खैरे साहेब डावलत असतात. असं वाक्य.
नाही, मला माहिती, मला काय माहिती नाही, कारण डावलत असतं तर मी इथपर्यंत ते आले पण नसते.
नाही, अंबादास दानवेंना आता राज्यातलं सर्वात मोठं विरोधी पक्ष नेते पद दिलेलं आहे. असं असताना सुद्धा ते लोकसभेचे तिकीट मागतायत, त्याचं कारण काय? नाराज आहेत तुमच्यावर, तुम्हाला पाडण्यासाठीच मागतायत का फक्त? नेमकं काय नेमकं?
आता मी काही बोलू शकत नाही, तुम्हीच तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा. आता मी काहीच बोलणार नाही, कारण मी मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे. आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो, इव्हन आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पण काम करतो. बाकी काही मला हे नाही, मी आपलं मी एकनिष्ठ शिवसैनिक आहे, कुठेही गेलो नाही, कुठेही जाणार नाही, हे अनेक वर्षापासून माहिती आहे, उद्धव साहेबांनाही माहिती आहे. मी कधीच कुठे गेलो नाही, म्हणून मी एक दिवस सुद्धा आता मला काही मंडळींनी पाडल्यानंतर मी स्वतः या ठिकाणी सांगतो की एक दिवस पण मी घरी राहिलो नाही. माननीय उद्धवजींनी मला दुसऱ्या दिवशीच बोलवलं आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काम करत राहा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काम करत राहा. आणि त्या दिवशीपासून मी आजपर्यंत मी पूर्ण पाच वर्ष मी काम केलं, पाच वर्ष मी काम केलं. लोकांनी मला खासदार म्हणूनच त्यांनी ट्रीट केलं, कारण खासदार म्हणून जे काही मी कामं करत होतो ते त्यांना तेच वाटले बाबा आपण खैरे साहेबांकडे जाऊन खैरे साहेबांकडे गेलं काम होतं हे, म्हणून म्हणून माझं काही नाही, जनता म्हणते
तुम्ही एकांगी तुम्ही
गेल्या वेळी तिकीट मिळायच्या आधीच, तिकीट मिळायच्या नंतर गुरु शिष्याची लढाई सुरू झाली होती. आता तिकीट मिळायच्या आधीच गुरु शिष्य एकमेकांच्या समोर लढाई सुरू करायला लागले.
नाही नाही ठीक आहे, ते
कोण कोणाचा गुरु, कोण कोणाचा शिष्य, जरा सांगा.
नाही गुरु मी ते त्यांचा आणि शिष्य तोच आहे. कालही मला मातोश्रीमध्ये बोलला होता अंबादास की मी तुमचा शिष्य आहे का नाही? हो, आणि तुमच्याकडे रेकॉर्ड झाले नाही ते, तुमच्याकडे ज्यावेळेस विरोधी पक्षनेता झाल्यानंतर रेकॉर्ड झालेले होते, मग ते जरा बोला ना तुम्ही काय
का असं करतात ते? काय?
माहीत नाही. आता काही नाराजी वगैरे नाही आहे, आम्ही सगळे एकत्र आहोत, एका कुटुंबातले, पारिवारिक संबंधातले, त्याच्यामुळे ते तसं काही नाही.
काय नाराजी आहे तुम्हाला तिकीट न देण्यात?
आता कोणी ना कोणी त्यांना असं उलटा प्रश्न विचारला की मग ते उलटा, आता मला कोणी जर एकदम भडगाव प्रश्न विचारला तर मी लगेच भडगाव उत्तर देतो. पण आता जर शांती शांती करा.
त्यांनी स्पष्ट सांगितलंय, तुम्ही एकांगी वागता, एकांगी निर्णय घेता, पक्षात हे चालत नाही म्हणून.
नाही, मी नाही नाही मी कधी एकांगी घेत नाही, मी कधी बोलत नाही, मी कधी एकटा निर्णय घेत नाही. मला माहिती आहे आपल्यावर अंगावर येईल, म्हणून आपल्यावर अंगावर आलं तर मग तसं नाही, म्हणून मी कधी एकांगी निर्णय घेत नाही. पण मी त्या ठिकाणी मी शिवसेना स्थापनेपासूनचा मी आहे, माझा अधिकार पण आहे तेवढा <clears throat> संपूर्णपणे त्या ठिकाणी, पण एकांगी निर्णय घेण्याचा अधिकार नाही आहे. मी सगळ्यांशी बोलून त्या ठिकाणी घेतो. परंतु तुम्हाला मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की मी अगदी पाहिलं ना तुम्ही साहेबांचा आशीर्वाद आणि साहेबांचा आशीर्वाद, आणि त्यावेळेसपासून मी पाच वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, कॅबिनेटमंत्री केलं होतं मला मान्य बाळासाहेब. नंतर दिल्लीत पाठवलं, दिल्लीत पाठवलं, दिल्लीत सुद्धा मी चांगलं काम केलं, वीस वर्ष काम केलं, इतकं चांगलं काम केलेलं आहे. आणि आजही मी म्हणजे मला कुठलंही पद नसताना मी खासदार म्हणून त्या ठिकाणी लोकांनी ट्रीट करून माझं माझ्याकडे कामं करून घेतलेलं आहे.
म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अशी एक चर्चा आहे की दानवे हे शिंदे सेनेत जाणार,
त्यांना एवढं मोठं पद दिलं असताना
मी काही बोलत नाही, मला नाही वाटत, कारण कारण मला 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 पण बोल बोलला माझा त्यानंतर ते यांना पण माननीय संजय राऊत साहेबांनाही बोललं की नाही मी कुठे जाणार नाही. आणि आता आपल्या दूरदर्शनमधून पाहिलं मी टीव्हीमधून की मी कुठेही जाणार नाही.
साहेब, उद्धव साहेबांचा तुमच्यावर एवढा प्रेम असताना का टिकले तिकीट डिक्लेअर का नाही करत तुमचं नाव?
अरे पण तिथं बाकी विरोधी पक्षाचे कोण येतात काय येतात तेही पक्ष नेतृत्व तेही पाहतं ना.
बरं, एक तुमच्या समोर उमेदवार अंबादास दानवे म्हणून असले आणि खरंच ते शिंदे सेनेत गेले तर कसं होईल?
परत बोला.
जर अंबादास दानवे शिंदे सेनेकडनं तुमच्या विरोधात
विरोधात उभे राहिले
समोर असतील
उभे राहिले
तर.
उभे भविष्यात.
हम्म
तर काय होईल?
नाही आता काय अजून माहिती नाही आता काय होईल.
बरं, तुमच्याच पक्षातून तुमच्याच त्यांनी तिकीट मिळवलं आणि तुम्हाला त्यांच्या प्रचाराची वेळ आली खासदारकीसाठी, तर काय करा?
मी शिवसेना प्रमुखांचा कडवट शिवसेना करणार, मी पक्षाचा आदेश मानतो, बस संपलं.
त्यांना तिकीट मिळालं तरी चालेल तुम्हाला?
मी पक्षाचा आदेश मानतो.
ते असं म्हणाले की उमेदवारीसाठी मी दावा याच्यासाठी करतोय की गेली दहा वर्ष मी तिकीट मागतो, तसं त्यांचं म्हणणं आहे की मी एवढे वर्ष हे केलं ते केलं वगैरे वगैरे. तर तुमचा या क्षणाला दावा काय आहे
कशाबद्दल?
म्हणजे उमेदवारी संदर्भात ते जसं दावा करतायत ना तसं
मला हवी, तसं तुमचं काही
मला
हा मला हवी म्हणून
म्हणणं आहे का?
मला <clears throat> जनता मला म्हणते, मी मागत नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
जनता म्हणते की त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत खरे साहेब तुम्ही जायला पाहिजे, कारण हे दोन खासदार इथे आहे राज्यसभेचे आणि चुकून निवडून आलेले, ते कोणतंही कोणाचंही काम करत नाही, केलेलं नाही, आणि सगळे आपण आपला जिल्हा पाठीमागे गेलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही हवं असं नागरिकांची मागणी, मतदारांची मागणी, माझी मागणी नाही.
चंद्रकांत खैरेंवरती सर्वात मोठा आक्षेप सगळे हे जे अंबादास दानवे वगैरे मंडळी हे असा घेत आहेत की त्यांनी नेतृत्व पुढचं उभं करू दिलं नाही संभाजीनगरामध्ये.
मतदार मग माझा दानवे कसा मोठा झाला, तो कसा मोठा झाला, त्यांना घेऊन मी चालवतो म्हणून माझी बाकीचे माझे जे पदा पदाधिकारी ते माझ्यावर चिडायचे, अरे काय तुम्ही तर त्याचंच ऐकता त्याचंच ऐकता, हे मागे आलेले ना ते.
हम्म.
साहेब, मातोश्रीत काल काय झालं?
आता शिरसाट असं म्हणाले की Maharashtra मध्ये असे अनेक नेते आहेत, त्यांचा त्यांच्या पक्षामध्ये कोंडमारा सुरू आहे आणि ते नाराज आहेत आणि सोमवारी मोठा हादरा, राजकीय भूकंप शिंदे सेना देणार आहे.
माझी तुम्हाला एक विनंती अशी की आपण जरा परत त्याला त्यांना विचारा संजय सरला, कोण आहे तो माणूस, आणि ते सांगतील त्यावेळेस. आता सांगा म्हणा, परवा कशाला सांगता, आता सांगा ना.
साहेब, एक प्रश्न असा होता, कदाचित तुम्हाला उद्धव सेनेकडून तिकीट नाही भेटलं आणि शिंदे सेनेकडून भेटले तर?
मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे. मी कुठेही जाणार नाही, मी शिवसैनिक म्हणून काम करेल, समजलं ना. आता हे मला असं बोलून मला माझ्या डोक्यात राग भरू नका, कारण मी कडवट शिवसैनिक. मला अनेकांनी फोन केले, मोठ्या मोठ्या लोकांनी सांगितलं, पण मी कधी कुठे गेलो नाही. मी शिवसेना प्रमुखांना सोडलं नाही. तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेस राज ठाकरे साहेब बाजूला गेले तर लोकांना वाटलं की हे राजसाहेबांमुळे जाणार. ठीक आहे, आमचं बसणं उठणं होतं, पण मी कधी बाळासाहेबांना सोडलं नाही, कधी उद्धव साहेबांना सोडलं नाही. आणि उद्धव साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी ना माननीय बाळा बाळासाहेबांनी माझा दानवे कसा मोठा झाला, तो कसा मोठा झाला, त्यांना घेऊन मी चालवतो म्हणून माझी बाकीचे माझे जे पदा पदाधिकारी ते माझ्यावर चिडायचे, अरे काय तुम्ही तर त्याचंच ऐकता त्याचंच ऐकता, हे मागे आलेलं आहे ते.
तर अशा कोणाकोणाचे फोन नगरामध्ये
हम्म.
साहेब, मातोश्रीत काल काय झालं?
आता शिरसाट असं म्हणाले की Maharashtra मध्ये असे अनेक नेते आहेत, त्यांचा त्यांच्या पक्षामध्ये कोंडमारा सुरू आहे आणि ते नाराज आहेत आणि सोमवारी मोठा हादरा, राजकीय भूकंप शिंदे सेना देणार आहे.
माझी तुम्हाला एक विनंती अशी की आपण जरा परत त्याला त्यांना विचारा संजय सरला, कोण आहे तो माणूस, आणि ते सांगतील त्यावेळेस. आता सांगा म्हणा, परवा कशाला सांगता, आता सांगा ना.
साहेब, एक प्रश्न असा होता, कदाचित तुम्हाला उद्धव सेनेकडून तिकीट नाही भेटलं आणि शिंदे सेनेकडून भेटले तर?
मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे. मी कुठेही जाणार नाही, मी शिवसैनिक म्हणून काम करेल, समजलं ना. आता हे मला असं बोलून मला माझ्या डोक्यात राग भरू नका, कारण मी कडवट शिवसैनिक. मला अनेकांनी फोन केले, मोठ्या मोठ्या लोकांनी सांगितलं, पण मी कधी कुठे गेलो नाही. मी शिवसेना प्रमुखांना सोडलं नाही. तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेस राज ठाकरे साहेब बाजूला गेले तर लोकांना वाटलं की हे राजसाहेबांमुळे जाणार. ठीक आहे, आमचं बसणं उठणं होतं, पण मी कधी बाळासाहेबांना सोडलं नाही, कधी उद्धव साहेबांना सोडलं नाही. आणि उद्धव साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी ना माननीय बाळा बाळासाहेबांनी उद्धव साहेबांना त्या ठिकाणी हे केल्यानंतर मग आम्ही आम्हाला त्या ठिकाणी त्यांचा आदेशच मानावा लागतो, कारण मी कडवट शिवसैनिक असल्यामुळे, प्रामाणिक शिवसैनिक असल्यामुळे, एकनिष्ठ शिवसैनिक असल्यामुळे, तुम्ही पाहिलं असेल ना, जनतेशी सुद्धा एकनिष्ठ मी आहे.
तर अशा कोणाकोणाचे फोन
त्यामुळे मी बाकी मला काय घेणं देणं नाही. मला बाळासाहेबांनी जे दिलेलं आहे ना आणि मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्यामुळे ते तो काय मुद्दाच येणार नाही, कधी येणार.
कोणाकोणाचे फोन आले होते तुम्हाला, कोणाकोणाकडून ऑफर होती? आणि
मला अनेकांचे अनेकांनी सांगितलं, अरे कशाला तुम्ही या ना इकडं. आता म्हटलं मग मी आले असतील, कधी पण आले असतील.
आता अशात महिनाभरात
नाही, अशात नाही.
भाजपकडून
त्याला माहिती आहे की हा माणूस कडवट आहे, कशाला जो उलट शिवाय देतो आपल्याला.
हिंदुत्ववादी विचार भाजप भाजपकडून वगैरे ऑफर
फोन आले होते तुम्हाला?
नाही, हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक सुद्धा म्हणजे आता ते मतदार सांगत असताना, सजेशन देत असताना, पण तुम्हाला मी सांगतो की त्यांना माहिती आहे हा कडवट शिवसैनिक आहे, आपण याला काही बोलायला गेलो हा आपल्याला शिवाय देईल, एखादा मारेल पण, आणि इतका कडवट येतो असं.
बरं, आता तुम्ही असा दावा केला जातोय की तुम्ही विजयी होणार आणि तुमच्यासमोर कुणीही उमेदवार असा तगडा नाही, म्हणून अशा वेगवेगळ्या चर्चा घडवून आणायचं तुमच्याबद्दल, असंही चर्चा आहे. खरं आहे?
नाही, नाही.
खरं आहे?
काय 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 काय
कारण तुम्ही विजयी होणार हे जवळपास निश्चित आहे असं लोक म्हणतात, बरोबर? तर ते हो काहीतरी वेगळी चर्चा व्हावी तुमच्याबद्दल, शिवसेना उद्धव ठाकरे बद्दल दिवस आहे, हे त्याच्यासाठी हे सगळे चर्चा सुरू आहे का? ते चालू आहे का?
हे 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 असंच असतं, म्हणजे काहीतरी हे करून खैरेंना कसं डावलायचं, कधी हे कसं करायचं काय. पण मी इतका प्रामाणिक आहे की इतका प्रामाणिक की मला माझ्याकडे काहीच नाही. मी आपला एका छोट्याशा घरात राहतो.
बरं, शिंदे शिंदे सेनेला तिकीट मिळवून तुमची निवडणूक अधिक सोपी झाली का? भाजपला तिकीट दिलं असतं जरा अवघड झाली असती, आता शिंदे सेनेला तिकीट मिळालं तर सोपी झाली तुमच्यासाठी.
नाही, मी अजून ते माझं गणित सांगणार नाही तुम्हाला की कोण असेल कोण असेल तर सोपं जाईल, कोण नसेल तर सोपं नसणार. आणि किती मोठा किती मोठा जर माणूस उभा राहिला माझ्या विरोधात, जर साहेबांनी तिकीट दिलं तर मला माहिती की त्याला कसं पाडायचं आणि त्याला कसं पाडायचं म्हणून त्या ठिकाणी, कारण तुम्हाला माहिती आहे अंतुले साहेब उभे राहिले त्यावेळेस साहेबांचे ते मित्र होते.
एक एक उमेदवार तर विनोद पाटील हे तर उभे राहिले ना तुमच्याकडे.
नाही, तो विशेष काय नाही, ते असू दे, तो तो त्याचा नशीब आजमावेल ना. आपलं आपलं नशिबात ज्याचं असेल, शिवसेना प्रमुखांनी मला सांगितलं होतं, तुझ्या नशिबात जे असेल ना ते होईल, तुझ्या नशिबात जर समजा नसेल तर नसेल.
सध्या असे उमेदवारांची नावं आहेत, असं कोणी उमेदवार आहे का की जो ताकदवान की तुम्हाला लढत मजबूत देईल असं?
मोदीजी पण आले तर चालेल ना.
तुम्हाला कोण आवडेल?
मोदीजी पण आले तर चालेल ना. काय
म्हणजे आता सध्या कोण तसं तुल्यबळ दिसत नाही.
नाही, मी नाही बोलत ते, पण मी तुम्हाला मी जर साहेबांनी तिकीट दिलं ना तर मी सगळ्यात जास्त मतांनी निवडून येणार. मी तुम्हाला आता लिहून देतो.
बरं, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये कोण कोण इच्छुक आहे छत्रपती संभाजीनगरात? तुम्ही नेते आहात, तुम्ही जसे उमेदवार आहात इच्छुक, तसे तुम्ही शिवसेनेचे नेते सुद्धा आहात.
तसं अंबादास पण.
किती जसे अंबादास दानवे इच्छुक आहात, तुम्ही इच्छुक आहात, अजून कोण इच्छुक आहे?
नाही, बाकी नाही.
कोणी नाही, दोघंच जण.
बरं,
बरं, काल सर काल जी मातोश्रीवर आपण
संजय राऊत साहेबांनी अजून दोन असे इच्छुक उमेदवार आहेत संजय राऊत साहेबांनी, हे दोन तो आहे म्हणे, अजून कोण आहे?
माहित नाही त्यांना, माहित आहे, मला नाही माहित.
मी काल मातोश्रीवर गेला होता, अंबादास दानवे आणि तुम्ही अंबादासची खूप मन मनधरणी करण्याचा प्रयत्न झाला, असं का लाड करतात अंबादास तसं?
शेवटी तो लहान आहे आणि माझा शिष्य आहे, तर मनधरणी करावं लागेल.
अंबादास दानवे तुम्हाला अडचणीत प्रयत्न करतात का?
नाही, ते मी काय बोलू शकत नाही. मला काय अडचणीत कोणी आणू शकत नाही.
तुतारी आणि धनुष्यबाण मध्ये अडचण तर नाही होणार?
हा?
तुतारी आणि धनुष्यबाण मध्ये मतदान करताना?
नाही, आता ते आज अ, आज आता पत्रकार परिषद होईल इलेक्शन कमिशनची, त्यावेळेस काय काय नाही त्यावेळेस कळेल.
तुम्ही स्वतः अंबादासांची मनधरणी करणार का? कारण निवडणूक आहे, जळवून तर घ्यावं लागेल.
ते काल आम्ही अ, प्रेमाने बोललो त्यांच्याशी, धडाडीचे नेते यांच्याशी बोललो काल. अ, हसत खेळत आम्ही गप्पा पण मारल्या दोन तास दोघं जणांना, आणि त्यावेळेस ते आहे म्हणजे
तुमच्यासोबत हसत खेळत एक बोलतात आणि कॅमेऱ्यात एक बोलतात का?
असंच वाटतंय का तुम्हाला?
मग त्यांनी हट्ट दूर केला का? म्हणजे हे झाले का, दूर झाले का ते त्यांच्या याच्यापासून स्टँड?
नाही, आता असं आहे ना, प्रत्येकाची इच्छा असते, त्या इच्छेला पण आपण आवर घालू शकतो.
साहेब, इम्तियाज मुंबईकडे काय चालला? मुंबईतून उभा राहतो म्हणजे काही डील केली का भाजपकडून त्यांनी?
अं, तुमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी त्याला दूर केलेलं आहे म्हणून त्या ठिकाणी तो दूर झाला.
ठीक आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
बोला, आता चहा कॉफी काही?
हिंदी हिंदी.
माशाअल्लाह.
सर, एक हिंदी सर, सर एक हिंदी मैसेज दे दीजिए.
हिंदी द्या सर.
एक छोटा सा हिंदी.
माझं बघून तुमच्या वन
विशाल सर, विशाल सर, एक छोटा सा हिंदी
त्यामुळे मी येतो लागलो.
खैरे साहेब, ओ खैरे साहेब, एसीचं
डोळा मारून.
एसीचा रिमोट द्यावं, एसीचा रिमोट द्यावं. लावा रे.
सर, एक हिंदी में.
चला द्या रे, हिंदीत बोला, मला मराठी समजावून करायचं आहे.
अभी जो यहाँ
करो ना भाई, करो ना बाबा, करो ना, मैं रुका ना.
आप उम्मीदवार हैं शिवसेना ठाकरे तरफ से, क्या कहेंगे?
तुम्ही जा. हो. ते एकमेकाला पाडतील म्हणायचं.
जरा घ्या हिंदीत लवकर.
सर, आप उम्मीदवार है, क्या कहेंगे? आपका क्या कहना है?
नहीं, अ, मैं इच्छुक उम्मीदवार है. फाइनल उम्मीदवारी तो माननीय उद्धव जी देंगे.
ये काफी उम्मीदवारी के ऊपर चर्चा चल रही है.
नहीं नहीं, अ, हमेशा मेरे उम्मीदवारी के टाइम पे मेरा ऐसे चलता रहता है और फिर आखिर में मैं सुपर
दानवे.
दूसरी तरफ जो दानवे है वो विरोधी पक्ष नेता है विधान परिषद में, वो भी दावा कर रहा है टिकट को लेकर.
नहीं, दावा करने के लिए सबका अधिकार है, उन्होंने अपना करना चाहिए.
क्या रणनीति क्या रहेगी आपकी?
नहीं, रणनीति भी माननीय उद्धव जी ठाकरे साहब जो आदेश देंगे उसके बाद में रणनीति मेरी अलग से सेपरेट थी.
आप आपके विरोध में कई सारे उम्मीदवार हैं अलग अलग.
थोड़े ना कितने भी होने दो ना, क्योंकि उनको ये लगता है कि खैरे बारी को तो उन्होंने कोशिश की, फिर भी मैं डूब नहीं गया, मैं तो काम करते रहा. लेकिन आज जनता के कारण से जनता ने बोला कि आप खड़े रहो.
आप दावा कर रहे हैं और आप कह रहे हैं कि मैं लिखकर भी दूंगा, मैं जीतूंगा, और दूसरी तरफ इम्तियाज जलील भी कह रहे हैं कि मैं डबल वोट से।
हंड्रेड परसेंट. नहीं नहीं, तो अभी गए काम से. तो इसलिए बोला बारी जी को बोला ना, बारी जी को ये बोला कि अभी मुस्लिम समाज भी उनके उससे दूर चले गए, इसलिए उसको मुंबई
दो दो हाँ साहब, ऐसा सुनने में आया कि बीजेपी से उसने डील किया दो पाँच सौ खोखे की.
वो निकालो निकालो, कुछ ना कुछ निकालो. सुनना तो मैंने भी सुना है.
हाँ, ऐसा मुंबई से इसलिए जा रहा है.
नहीं, मैंने मैंने भी सुना है, लेकिन मालूम नहीं क्या प्रूफ क्या है, पुरावा क्या है.